ग्रामीण भागात राहून जर तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर काय हरकत नाही. शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही व्यवसाय करू शकता. आधुनिक युगात तुम्ही पारंपरिक शेतीव्यतिरिक्त आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा शेती करू शकता. बाजारपेठेत जास्तीत जास्त आता आरोग्यासाठी जे चांगले पदार्थ आहेत त्याला नागरिकांची मागणी आहे. तुम्ही या शेतीतून महिन्याला लाखो रुपये कमवू शकता, चांगला फायदा मिळू शकतो. तुम्हाला तमालपत्र तर माहीतच असेल, जे की आहारामध्ये तमालपत्र वापरले जाते. तुम्ही जर तमालपत्राची शेती करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला हे खूप फायदेशीर ठरू शकते. इंग्रजीमध्ये बेलीफ असे तमालपत्राला म्हटले जाते. पदार्थाची चव वाढवण्यासाठी तमालपत्रचा वापर केला जातो. तमालपत्राची निर्मिती अनेक वर्षांपासून केली जात आहे. Bharat, America, Italy, France, Russia, उत्तर अमेरिका तसेच बेल्जियम या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात तमालपत्राचे उत्पादन केले जात आहे. तमालपत्राची शेती कशी सुरू कराल? तमालपत्राची शेती करण्याच्या सुरुवातीला तुम्हाला थोडीफार मेहनत घ्यावी लागेल, पण जसे जसे तमालपत्राचे झाड वाढत जाईल तसे तसे तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होत जाईल. तमालपत्राची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळाकडून 30% अनुदान दिले जाते. किती उत्पन्न मिळणार? तमालपत्र शेतीमधून तुम्ही चांगल्या प्रकारे नफा काढू शकता. या शेतीच्या नफ्याबद्दल बोलायचे झाले तर जर एक तमालपत्राचे झाड असेल तर त्या एका झाडापासून तुम्ही प्रतिवर्षी 5,000 रुपये कमवू शकता. जर तुमच्याकडे 25 तमालपत्राची झाडे असतील तर त्यामधून वर्षाला तुम्ही 75,000 ते 1,25,000 रुपये वार्षिक उत्पन्न काढू शकता. तमालपत्राची शेती करण्यास तुम्हाला सुरुवातीला थोडे कष्ट करावे लागेल, मात्र नंतर एकदा की झाड वाढायला सुरू झाली की उत्पन्न वाढायला सुरू होईल. तुम्ही शेतामध्ये जेवढे जास्त झाड लावाल तेवढे जास्त उत्पन्न तुम्हाला भेटेल. धन्यवाद मित्रांनो.